Audio Jungle.
मिरज राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आमदार ईद्रिस नायकवडी यांचा भव्य नागरी सत्कार. शासकीय योजना मार्गदर्शन मेळावा संपन्न. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका राष्ट्रवादी लढणार. विधान परिषद सदस्य आमदार ईद्रिस नायकवडी यांचा राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शासकीय योजनांचं मोफत मार्गदर्शन मेळावा पार पडला. यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचबरोबर श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, दिव्यांग योजना, कृषी योजना, महिलांना रोजगार निर्मिती, लघु उद्योग यासारख्या अनेक योजनांचं मार्गदर्शन करण्यात आलं. महिलांची संख्या यावेळी लक्षणीय होती. गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग बांधवांना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. महादेव दबडे यांच्या वतीनं तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये घरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण पहिला प्रवेश केला. कठीण परिस्थितीत आपल्या आवाहनाला महादेवदादा दबडे यांनी साथ देत पक्षात सहभागी झाले. आगामी निवडणुकीत महादेव दबडे यांना संधी देऊन ताकदीनं राष्ट्रवादी पक्ष जागा लढवणार असल्याचं यांनी सांगितलं. पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असल्यानं पक्ष सर्वच निवडणुका ताकदीनं लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी महादेव दबडे यांच्या कार्याचं कौतुक आमदार नायकवडी यांनी केलं. या कार्यक्रमाला पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य अत्तर नायकवडी, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख बिरेंद्र थोरात, महिला जिल्हाध्यक्षा राधिका हरगे, युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, युवका जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शंकर बापू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, वंदनाताई चंदन शिवे, राजू शेख, टाकळी सरपंच हिना नदाफ, मालगाव सरपंच अनिताताई क्षीरसागर, बोलवाड सरपंच निगार शेख, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, देवेंद्र बावरे सर, मनोज नांद्रेकर, सूरज भगत, सुलेमान मुजावर, आनंद भंडारे, वड्डीचे तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, राजू गाळेकर, पिनूभाऊ मंडले, लखन सरवदे, देशभूषण उपाध्ये यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.
मी महादेवदादांना या ठिकाणी माझ्या जवळ घेतो. महादेवदादा म्हणजे माझा उजवा हात आहे. मी आमदार जरी असलो तरी मलाही मदत लागणार आहे सगळ्यांची, आणि मदत करणारे आपले हात जर निबळत असतील तर ती तर केलेलीच लागणार. पण आज तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातला आपल्या पक्षाचा मी एकमेव आमदार आहे.